राजकीय परिवर्तन चळवळीचा मोठा निर्णय. लोकसभा निवडणुकीत उत्तर पश्चिम मुंबई महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांनी राजकीय परिवर्तन चळवळ यांच्या मागण्याची दखल घेतल्यामुळे राजकीय परिवर्तन चळवळ यांनी उत्तर पश्चिम मुंबईचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमोल कीर्तीकर यांना राजकीय परिवर्तन चळवळीचा पाठिंबा जाहीर केला असून अमोल कीर्तीकर यांच्या विजयासाठी डोर टू डोर प्रचार करणार असल्याचे राजकीय परिवर्तन चळवळीचे प्रमुख पी बी कोकरे यांनी जाहीर केले. अंधेरी पश्चिम विधानसभा व वर्सोवा विधानसभामध्ये पस्तीस सामाजिक संस्थांनी एकत्र येऊन राजकीय परिवर्तन चळवळ स्थापन केली असून दिनांक चौदा मे रोजी झालेली तिसरी बैठक महत्त्वाची ठरली असून त्याचा निर्णय पत्रकार परिषद घेऊन जाहीर केला.
सर्वप्रथमतः आपल्या न्यूज चॅनलचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझ्यासोबत आज राजकीय परिवर्तन चळवळीचे या ठिकाणी जे माझे सर्व सहकारी आणि मित्र इम्तियाजभाई शेख, सुनील कमुर्ले साहेब, निलेश गायकवाड, विलासभाई जगताप, सावंत कांबळे साहेब, तोरणे मामा, डोंगरे साहेब, त्याचप्रमाणे आपले साहेबराव कोळी आणि महेश निवाते आणि सर्वच हे सर्व सोबत आहेत. आज जे पत्र आम्ही पाच दिवसापूर्वी एक पत्र आम्ही दोन्ही इथल्या उमेदवार जे आहेत रवींद्र वायकर साहेब आहेत त्यांच्याही कार्यालयामध्ये ते पत्र दिलं होतं आणि त्याच पद्धतीचं दुसरं पत्र उमेदवार आपले अमोल भैया कीर्तीकर यांनाही दिलं होतं. पण आम्हाला अमोल भैया कीर्तीकर यांच्याकडून चांगला प्रतिसाद मिळाला, त्यांच्याकडून आम्हाला चर्चेदरम्यान बोलावण्यात आलं राजकीय परिवर्तन चळवळीच्या सर्व सहकार्यांना आणि आजची सकाळीची बारा वाजताची बैठक त्यांनी आयोजित केली होती. त्या बैठकीला आम्ही सर्व गेलो, तिथे आमच्या समोर त्यांची आणि आमची चर्चा झाली. आम्ही जे मुद्दे ह्या पत्रामध्ये आता मी वाचून तुमच्यासमोर दाखवलेलेच आहेत त्याच मुद्द्यांवरती त्यांनी मी सहमत आहे. मी जर निवडून आलो आणि संसदेत तुमचा खासदार म्हणून गेलो तर हे मुद्द्याशी सोडवणं ह्याच्याशी मी बांधील आहे आणि मी ते तुमचे मुद्दे सोडवू शकतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन नव्हे एक शब्दच दिला. आणि आज माझ्याकडे काही तुम्हाला मी खासदार नसल्यामुळे काही द्यायलाच नाहीये, पण मी खासदार झाल्यावरती तुम्हाला मी हे प्रश्न सोडवणं ह्याच्या मी बांधील आहे असा शब्द दिला. त्या पद्धतीने मग आम्ही त्या ठिकाणी तिथून निघाल्याच्या नंतर आम्ही जे राजकीय परिवर्तन चळवळीचे आपले जे सर्व सहकारी आहेत, अनेक ज्या संघटना आहेत, अठ्ठावीस एकोणतीस संघटना ह्या राजकीय परिवर्तन चळवळीमध्ये सहभागी झालेल्या आहेत, त्या सर्व संघटनेच्या अध्यक्ष असतील, त्यांचे प्रमुख असतील, त्यांचे सचिव असतील, त्यांच्याशी आम्ही कॉलद्वारे चर्चा केली आणि त्या चर्चेतून त्यांच्याकडून आपल्यालाही असाच प्रतिसाद आला. ज्या उमेदवारांनी आपल्या राजकीय परिवर्तन चळवळीची दखल घेतली आणि त्या परिवर्तन चळवळीची दखल घेऊन मतदाराला प्रथमतः प्राधान्य दिलं, कारण आपण मागील मीटिंगमध्ये पण हाच मुद्दा उपस्थित केला होता, मतदार हा ह्या देशाचा राजा आहे आणि ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या संसद आणि विधिमंडळाची जशा पद्धतीने निर्मिती केली, सर्वसामान्य गोरगरीब सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याकरिता त्या ठिकाणी जो प्रतिनिधी तुम्ही निवडून देता त्या तो तो बांधील आहे आणि त्यांनी ते प्रश्न सोडवले पाहिजे. ह्याकरिता जो संसदेत जाणारा जो खासदार आहे तो हे आमचे प्रश्न सोडवण्यासाठी बांधील आहे. त्यासाठी ज्या पद्धतीने आम्ही मागील मीटिंगमध्ये जो बॉन्ड तयार करणार, पत्र तयार करणार असं आम्ही त्या ठिकाणी जगजाहीर केलं होतं, त्या पद्धतीचं बोले तैसा चाले या पद्धतीचं आम्ही पत्र तयार केलं आणि ते पत्र दोन्ही उमेदवाराला देण्याचं काम केलं. पण त्याच्यातून एका उमेदवाराकडून आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाला, त्यांच्याकडून चर्चा दरम्यान आपल्याला बोलवण्यात आलं आणि बोलवण्यात आल्याच्या नंतर ते प्रश्न आमचे सोडवण्यासाठी बांधील आहेत हे स्वतः त्यांनी शब्द दिलेला आहे. त्याकरिता आम्ही सर्वांशी आज चर्चा केली आणि आजची तातडीची आम्ही पुन्हा आमच्या चळवळीतील ठराविक लोकांची या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि ह्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही आज त्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देतोय. ऑलरेडी आम्ही लोकांनी मतदारकर्त्यांनी मतदान का केलं पाहिजे, कशासाठी केलं पाहिजे, जो मतदान करता मतदान करत नाहीये त्यांना त्यांची जनजागृती आपण केलेली आहे की तुम्हाला मतदान करायचं आहे. ज्या लोकशाहीने तुम्हाला जो अधिकार दिला आहे, ज्या डॉक्टर बाबासाहेबांनी तुम्हाला जो अधिकार दिला आहे आणि तुम्ही मतदान करत नसल्यामुळे चोर डकेती निवडून येतात आणि तुमचं नेतृत्व करायला संसदेत आणि विधिमंडळात जातात, त्यामुळे तुमचे प्रश्न सुटले जात नाहीत. म्हणून आज तुम्हाला मतदान केलं आणि चांगल्या व्यक्तीला जर तुम्ही निवडून दिलं तर उद्या तुमचे प्रश्न सुटले जातील असा प्रचार आम्ही ऑलरेडी केलेला आहे. पण कोणाला मतदान करायचं हाच प्रचार आजपर्यंत आम्ही केला नव्हता. पण उद्यापासून आम्ही ज्या सगळ्या संस्था आहेत राजकीय परिवर्तन चळवळमध्ये त्या प्रत्येक वार्डमध्ये डोर टू डोर जाऊन सर्वांना सांगतील की आपल्या आपले जे मुद्दे आहेत, आपल्या ज्या समस्या आहेत त्या जाणून घेणारे जे उमेदवार आहेत अमोल भैया कीर्तीकर यांना बहुमताने निवडून देऊन संसदेमध्ये त्यांचा आवाज म्हणजे आमचाच आवाज संसदेमध्ये घुमला पाहिजे आणि सर्वसामान्य शोषित पीडित वंचित घटकाचे प्रश्न सुटल्या सोड सोडवण्याकरता अमोल भैयाचे हात मजबूत करा आणि त्यांना बहुसंख्येने विजयी करा. राजकीय परिवर्तन चळवळीचा अमोल भैयांसाठी आत्ता आज जरी चार दिवस राहिले असले तरी आमचं काम गेल्या दोन महिन्यापासून चालू आहे. लोकांपर्यंत आम्ही वार्ड वार्डमध्ये प्रत्येक वार्डमध्ये दोन महिन्यापासून पोहोचलेलो आहोत. फक्त आता जे प्रक्रिया होती मतदान करायची तीच आम्ही ह्या चार दिवसात पूर्ण करणार आहोत आणि त्या पद्धतीने अमोल भैयाला राजकीय परिवर्तन चळवळीमध्ये असणाऱ्या सगळ्या संघटनेचा चांगलाच फायदा होईल हे आम्ही या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे.
हे माझा परिवार आहे आणि हा परिवार जो आहे ते त्यांची जी मानसिकता ते स्वतंत्र आहे. सर्व धर्म, सर्व जाती सर्वांना घेऊन हे लोक चालतात. जसे आपले हे पक्ष आहे, माझे पक्ष आहे, त्यांची धोरणं आणि धोरणं सेम टू सेम आहे.
म्हणून हे मला पटतात, कारण काय ह्यांचा जे कर्म का काम है, जिनका जो काम है वो काम हमको बहुत अच्छा लगता है. और आज जिस तरह से पी बी कोकरे साहब हमारे जो इसका नेतृत्व कर रहे हैं इस फेडरेशन का, वो बहुत अच्छी तरह से हम लोग को गाइड करते हैं, किसी को रोकते नहीं है. हर आदमी का अपना अपना धर्म है. हमारे घर में हमारे माँ बाप भी हमको अलग तरीके से पार्टी में जाते हैं तो वो अलग से बोलते हैं कि हम पार्टी और घर को नहीं मिलाते. उसी तरह से जैसे हमारे संगठन चलती है, इनका जो आदेश होता है उस तरह से हम आगे चलते हैं. और मुझे बड़ी खुशी है कि आज पी बी कोकरे साहब ने अ, हमारे जो यहाँ के अ, आने वाले खासदार है जो निवडणूक लड़ रहे हैं अ, अमोल भैया, उनसे मुलाकात की, हम लोग को साथ में लेके जाकर, और उनका जो आश्वासन उनको मिला है बहुत अच्छे से आश्वासन मिला है. और आने वाले वक्त में जैसे कि इन्होंने कहा कि हम लोग चार दिन बचा है, चार दिन में कैसे लोगों तक जाएंगे, तो हमारे पास माध्यम है सोशल मीडिया, इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक, इसके ज़रिए से ज़्यादा से ज़्यादा कोशिश करेंगे लोगों को जागरूक करने का. और लोगों को जागरूक करके लोगों को ये बताया जाएगा कि अच्छा काम अगर करना है, देश को परिवर्तन करना है और देश में अगर संविधान को अ, अच्छी तरह से लागू करना है तो उसके लिए उनकी ज़रूरत है. और लोगों की गरीबी, दुख दर्दी और जो परेशानी है उसको दूर करना है तो इसके लिए उनकी ज़रूरत है. और हम लोग लोगों तक जा करके ये बात को जल्द से जल्द फैलाएंगे.
राजकीय परिवर्तन च- च- चळवळ जी आहे ही सर्वानुमते आता जो अजेंडा ठरलेला आहे आतापर्यंतचा, तो आम्ही एकमताने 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 आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतलेला आहे की ह्या पुढे ह्या चळवळीचं ध्येय धोरण काय असेल. आतापर्यंत पी बी कोकरे साहेब, इम्तियाजभाई शेख यांनी तुम्हाला सांगितलं, तर ह्या धोरण ध्येय धोरण धरूनच आम्ही चालणार आणि प्रत्येकाला विश्वासात घेऊन आम्ही अं, ह्याच्या पुढे अमोल भैया कीर्तीकर अमोल भैया कीर्तीकर यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत.